हे बघा, फुलटू तयारी केली आहे आणि वरती झाडावर तर मी पोच. बघा आपा मोळ कसा खाते बघा.
लय भारी. ही मधले औषधी.
हा ना.
हा, पोट दुखत असला सुद्धा तरी मध चालत.
नमस्कार मित्रांनो, मी sakha आणि पुन्हा एकदा तुमच्यासाठी घेऊन आलो एक नवीन ब्लॉग. आणि मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूपच जबरदस्त असणार आहे, कारण की आज आपण मोहाळ काढणार आहे. तर मोहाळ काढून त्याची मध काढायची आणि खायची. तर मित्रांनो, माझ्यासाठी पहिल्यांदाच म्हणजे मी काढतोय, बघूया ट्राय करून एक्सपेरिमेंट करतोय मी आज पहिल्यांदाच ही, कारण की आजपर्यंत मी कधीच मोहाळ काढलं नाही आहे. तर आपल्याला आपल्या हिरडीची जी झाडं आहेत त्या झाडालाच आता काल तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलं होतं हिरडीची झाडं वगैरे. तर मित्रांनो, त्या झाडालाच मोहाळ आपण बघितले, तर दोन आहेत, दोन हिरडीला दोन आहेत. तर आपण ते दोन्ही पण काढायचा प्रयत्न करणार आहे. तर बघूया आज मला जमतंय की नाही काढायला. तर ते काढून त्याची मध खाणार आहे. खूप honey, खूप pure honey. ही मध मित्रांनो मार्केटमध्ये खूप महाग आहे, भेटत नाही शक्यतो, कारण की मोहळं खूप कमी असतात. तर तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये मोहळ कसं आहे आणि त्याची मध किती निघते ते पण तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. त्यामुळे व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. आणि फायनली मित्रांनो, आपण ज्या ठिकाणी मोहळ आहे त्या हिरडीच्या झाडाखाली पोहोचलोय. आणि हे बघा, हे आहे हिरडीचं झाड. खालचे पण हे सगळे झाडं मित्रांनो हिरडीचीच आहेत. आणि ह्या झाडावर आणि त्या खालच्या झाडावर, ह्या दोन्ही झाडांवर मित्रांनो मोहाळ आहे आणि ते आता आपल्याला काढायचे. आता फर्स्ट तर मी वरती जातो, कारण की खालून दिसणार नाही आहे मोहाळ. तुम्हाला वरती गेल्यावर दाखवतो मोहाळ आणि नंतर आपण ते काढणार आहे. हे बघा, इथनं दिसत असेल तुम्हाला थोडं थोडं नॉर्मली. बघा, जे काळं काळं दिसतंय ना ते मोहाळ आहे, ते आपल्याला काढायचे. हे बघा, फुलटू तयारी केली आहे आणि वरती झाडावर तर मी पोहोचलोय. हे बघा मित्रांनो, तुम्हाला मोहाळ दाखवतो मी. हे बघा, समोर जे दिसतंय ना ते मोहाळ आहे, त्याच्यावर माशा वगैरे बसलेत आणि ते माशा चावल्या ना तर खूप अशी सूज येते अंगाला किंवा शक्यतो तोंडावर चावतात. त्यामुळं मित्रांनो मी तोंड वगैरे बांधले आणि आता आपण ते काढूया. ती फांदी दिसते ती मी तोडणार आहे आता. गाईज, मोहाळ तर मी खाली पाडले, फांदी हे बघा थोडीशी तोडली आहे आणि अडकली. अरे आपा पाडा मध सांडायला लागली. नाही मी येतो, पण ते माशा तर वरती जाऊन द्या, आता मला भीती वाटायला लागली चावायची एखादी. पाडा तुम्ही. बघा, मी फांदी तोडली त्याची आणि माशा बघा कशा उडतात त्या, सर्व माशा उठल्यात मोळाच्या. हा ना?
पोरा बिरांना बारकाल्या होत्या आता.
आणि हे बघा मित्रांनो, पूर्ण मध पूजेला लागते का मध ही?
पूजाला याला ते.
बघा एवढी सारी मध निघाली. हा पोळा आहे ना, दाखव काका पोळा आणि मध बघा, एवढी सारी मोळाची मध आहे.
पोळा आहे.
हा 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 हा.
अजून आम्हाला काढायची आहे.
अजून काढायचे आहेत मोळं, अजून आहेत आमच्या दोन मोळं, आम्ही जाणार आहे काढायला, आहे की नाही? हा, खाते काय? आणि आप्पा हा हा हा.
बघा हा पोळा.
हा पोळा बघा.
हा या पोळ्याला रित पोळे या काही भरले आहे.
याला रित आहे का?
हा इकून भरला इकडे मध्ये.
भाजी करते.
कुठं मध्ये दाखवा. हा हा इकडं मध्ये याला हे चिपकलेलं होतं बघा, ही मध आहे ना ही, म्हणजे ही तोडली आपण फांदी थोडीशी.
हे बघा मध्ये निम्या पोळ्याला.
हे बघा हिरडीत त्याला सांडते का?
थांब थांब दादा, थांब दादा थांब ना, सांडते खाली.
हो का, हिरड्याच्या झाडालाच आले होते मोळ.
आणि शिर्डीच्या डाळीची मध लय गुळमाटा लागते, गोड
गोळमाट असते.
हो
एकदम खाऊशी अशी वाटणार बा.
हा आपा खातो गेले पोळा, त्याला रित आहे ना ते, आहे ना म्हणून रितम भरलेला म्हणजे
हा रित्या पोळा आहे भरलेला, म्हणजे त्यात
त्याची भाजी बनवतात.
कसली
माशांनी भरून आणतो
याची.
कसली या पोळ्याची?
हा
पोळ्याची भाजी सुद्धा
हा मग घे ना
पण मग
होती.
आपल्याला घरी बनवू आपण. हा
याची नाही बनवणार, ते दुसरे असली ना त्याच्यात भरलेला असेल
मग दुसरं मग भरलेला असेल तो
हा रित आहे,
तो रेत आहे.
रित आहे म्हणजे हा याच्यात काही नाही.
हा माश्या उडून गेल्या त्याच्यावरल्या.
हां हां हां
नाही माशाने भरला ना तर हा रितच पोळा होता,
तो भरलेला पाहिजे का?
मग
भरलेला पाहिजे. माशाने भरलेला लागतो पोळा, म्हणजे चांगलं गोळमाट लागत का बघतो ना मग.
तेव्हा ते बघ बरं आपण कसं
लय गुळमाट आप्पा. असं नका, असं नका, असं नका.
चांगलं आहे का?
हा चांगले म्हणजे मध्ये त्याला.
हा ना, बसली बाबा, मला पण बसून द्या, मी पण खातो. हे बघा, हे पूर्ण मधीचा पोळा आहे, आहे की नाही का?
हा
आणि खाली मध पण सांडली आणि hirda आहे बघा, त्याच्यावर hirda पण आहे. हे बघा
मग सांडते खाली नाही खा पा खा तुम्ही इथे इथं.
बघा बघा आपा मोळ कसा खाते बघा.
भारी मध्ये
अरे हाताचा अंगावर गळते तुझ्या.
अंगावर मोबाईल पण मधीने भरून गेलाय माझ्या मोळ काढता काढता. आपा खायची मजा घेतोय.
अरे दाद्या इकडून मागून तो हात भरले.
अगं
हे बोटां निमटून खातो, एवढी मध लागले बोटांना,
बघा हात बघा आपाची, आपा दाखव.
लय मध या बोटांना. हे बघा
हे पूर्ण अजून आहे, कमीत कमी अर्धी बॉटल तरी असेल आहे ना का? पावशेर मध्ये मित्रांनो.
पावशेर मध्ये ना
ती देवादिकाला चालती, पूजेला चालती, खोकल्याला चालणार,
खोकल्याला औषध हिरड्यांबरोबर
हिरड खायला तर सुद्धा ते हिरड्या खात्यात हिरड्यांमध्ये
खोकला जाण्यासाठी काय काय
हे सर्व मध्ये आणि मधले औषधी.
हा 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 ना
हा पोट दुखत असला सुद्धा तरी मध चालत. आणि हिरडीची हे मग हिरडीचे म्हणजे काय 200 रुपये किलो hirda आहे हा.
खोकला स्वाद आहे का?
हा hirda काय लय महाग हा hirda,
हा मग.
असं नको म्हणू मरू दे.
औषधी पाण्याला.
तर फायनली मित्रांनो मध वगैरे काढले आणि खायचं काम चालू आहे आमचं.
आणि माशा बी बसली, मासे काही केलं साईडला बसली बरं.
हे बघा कुठं
थप पाडते मी.
मी अशी तोंडावर खायला जायचो आणि <laughs> चावायची बरं.
फिरती.
हा, फिरते माशी. तर चला आपण आता पहिलं मोहाळ वगैरे खाऊ, थोडी मध घरी पण घेतली सोनूसाठी आणि आईसाठी वगैरे. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ आपण या ठिकाणी स्टॉप करूया. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या व्हिडिओला भरपूर शेअर करा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळेजण काळजी घ्या. Thank you so much.